नमस्कार मित्रांनो, आमच्या Marathi tips या youtub चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एखाद्या फंक्शन, पार्टी किंवा कार्यक्रमाला आपल्याला जायचे असेल तर सर्वात आधी आपल्याला असा प्रश्न पडतो की आता कपडे कोणते घालायचे. मग प्रत्येक ड्रेस, साडी, सूट आपल्याला कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमात वापरलेला दिसू लागतो. परंतु आपल्याला काहीतरी नवीन हवे असते, तोच तोचपणा नको असतो. म्हणून आपण काय करतो की आपले मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी, नातेवाईक असले की त्यांचे कपडे घालून कार्यक्रमाला जातो. यामुळे आपण तोच तोचपणा टाळतो व काहीतरी वेगळे दिसण्याचा प्रयत्न करतो. परंतु इतरांचे कपडे घालणे हे योग्य आहे का? शास्त्रानुसार इतरांचे कपडे कधीही घालू नयेत, कारण आपण जर इतरांचे कपडे घातले तर त्यांच्यातील गुण, अवगुण, नकारात्मकता आपल्यामध्ये उतरते. त्याशिवाय त्या व्यक्तीला जर एखादा आजार असेल, त्वचा रोग असेल जो आपल्याला माहीत नसेल तर तो आजार, तो त्वचा रोगही आपल्याला जडण्याची शक्यता असते. आपण जसे आहोत त्याप्रमाणेच आजूबाजूच्या वस्तूंवर प्रभाव पडत असतो. आपण जर सकारात्मक शक्तीने परिपूर्ण असलो तर आपल्या आसपासही सकारात्मक ऊर्जा व्याप्त असते आणि जर आपण नकारात्मकतेने भरलेले असलो तर आपल्या आसपास व आसपासच्या सर्व वस्तूंवर नकारात्मक प्रभाव जाणवतो. त्याप्रमाणे कपड्यांमध्येही सकारात्मक व नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. आपण जर एखाद्या भांडखोर, हट्टी, तापट व्यक्तीचे कपडे परिधान केले तर त्याचे तेच गुण आपल्यामध्ये उतरतात. तसेच जर त्या व्यक्तीत काही दुर्गुण असतील, काही वाईट ऊर्जा असेल तर त्याचाही प्रभाव आपल्यावर पडतो. आपण अनेक वेळा अनुभव घेतला असेल की भांडखोर व्यक्तीचे कपडे जर आपण परिधान केले तर आपणही चिडचिड व रागराग करू लागतो. जास्त बडबड्या व्यक्तीचे कपडे जर आपण घातले तर आपणही बडबड करू लागतो. त्याप्रमाणे जर आपण चांगल्या स्वभावाच्या व्यक्तीचे कपडे घातले तर त्या व्यक्तीच्या चांगल्या स्वभावाचाही प्रभाव आपल्यावर पडतो. म्हणून जर इतरांचे कपडे घालायचेच असतील तर ते स्वच्छ धुवून मगच घालावेत, तेही ज्यांना कोणताही आजार नाही, ज्यांचे मन साफ आहे, ज्यांचा स्वभाव चांगला आहे अशाच व्यक्तींचे कपडे घालावेत. परंतु शक्यतो इतरांचे कपडे घालणे टाळावेत. आपले जुने कपडेही इतरांना देताना ते व्यवस्थित धुवून मगच इतरांना द्यावेत, कारण आपल्या कपड्यांमध्येही आपली ऊर्जा असते आणि जर आपण अंगावरील कपडे न धुता तसेच इतरांना दिले तर ते त्यावर काही प्रयोग करून आपल्याला त्रास देऊ शकतात. म्हणून आपले कपडेही इतरांना वापरायला देऊ नये आणि इतरांचे कपडेही आपण वापरू नये. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi tips या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.